श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे वाचक, साधक, गुरु गुरुचरित्राचे अभ्यासक सर्वांना माझा नमस्कार. या प्रवचनमालेमध्ये आपण गुरुचरित्राचा विचार, गुरुचरित्राचं चिंतन आपण करतो आहोत. काल गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायामध्ये सिद्धांना नामधारकाने विचारलं की गुरुपरंपरा कुठून सुरू झाली, म्हणून त्यांनी दत्तात्रेयांच्या अवताराचे रहस्य, अवताराची कथा नामधारकांना सांगितली. त्यानंतर चौथ्या अध्यायाच्या शेवटी नामधारकांनी पुन्हा सिद्धांना प्रश्न विचारला की दत्तात्रेयांची यानंतरचे अवतार कोणकोणते झाले ते मला आपण विस्तारानं सांगा. आता आपली जी कथा आहे ही कथा चौथ्या अध्यायातून पाचव्या अध्यायात येते. नामधारकांना सिद्ध सांगतात की भगवंतांचे दहा अवतार झाले. अध्यायाची सुरुवातच अशी आहे की त्यांनी नामधारकांना सांगितलं की दहा अवतार झाले, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कल्की. हे अवतार झाल्यानंतर द्वापार युगाचा अंत झाला, कलियुगाला सुरुवात झाली. आणि कलियुगामध्ये झालं काय तर या कलीनं धर्माचा नाश केला. लोक अधर्मानं वर्तन करू लागले, धर्माला ग्लानी आली. धर्म काय आहे, धर्म कसा आहे हे लोकांना कळेना. म्हणून पुन्हा धर्माची घडी बसवण्याकरता भगवंतांनी अवतार घेण्याचं ठरवलं. भक्तजनांचा भक्तजनांना तारण्याकरता, भक्तजनांच्यावर कृपा करण्याकरता हा अवतार आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर नावाचं क्षेत्र आहे. या पिठापूरमध्ये अपळराज आणि त्यांची पत्नी सुमता हे दोघं पती पत्नी आपल्या संसारामध्ये मग्न आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं व्रतवैकल्य करणं, देवधर्म करणं, देवावर श्रद्धा निष्ठा अपार आहे. आणि ही जी माता सुमता म्हणजेच सुमती जी आहे की जिची मती, जिची बुद्धी अत्यंत चांगली आहे, ही पतिव्रता आहे. पतीला विचारून पतीच्या आज्ञेनं सगळी कार्य करणारी आहे. त्याचप्रमाणे ती अतिथी पूजन करणारी आहे. रोज अतिथीला भिक्षा देणं हे तिचं व्रत आहे. कधीही अतिथी विनमुख त्यांच्या घरातून गेलेला नाही. एक दिवस झालं काय तर अमावास्या होती आणि अमावास्येला घरात पितरांचं श्राद्ध होतं. श्राद्धाचा स्वयंपाक केलेला, एक देवस्थानावर आणि एक पितृस्थानावर ब्राह्मण बोलवलेले. ब्राह्मण अजून यायचे आहेत, श्राद्ध कर्म सुरू व्हायचं आहे. परंतु तेवढ्यात भगवान दत्तात्रय भिक्षुक रूपानं आलेले आहेत. ओम भवती भिक्षां देही गर्जना केली आणि ही जी सुमती आहे ही सुमती पळत पळत आली, नमस्कार केला. अतिथी आहे आणि घरात जी भिक्षा आहे, अन्न जे तयार आहे श्राद्धाचं, ते मागचा पुढचा कोणताही विचार न करता ते अन्न अतिथीला दिले. ते अन्न अतिथीला दिल्याबरोबर भगवान दत्तात्रय अत्यंत संतुष्ट झाले आणि तिच्या समोर सगुण साकार रूपात उभे राहिले. भगवान दत्तात्रेयांचं ते स्वरूप बघितलं. माला कमंडलू धरह करपद्मयुग्मे मध्यस्थ पाणीयुगले ढमरु त्रिशूळे यस्य यस्य ऊर्ध्व करयो शुभशंख चक्रे वंदे तमत्रिवरदम भुजषटकयुक्त. असं ते निर्गुण निराकार परब्रह्म परमात्म्याचं सगुण साकार रूप तिनं बघितलं. अत्यंत आनंद झाला. चरणावर मस्तक ठेवलं, खूप स्तुती केली. त्या स्तुतीनं भगवान दत्तात्रय संतुष्ट झाले आणि तिला म्हणतायत की हे जननी, तुझ्या सर्व इच्छा, तुझ्या सर्व मनकामना पूर्ण होतील. तुला काय पाहिजे तो वर मागून घे. सुमतीला सुद्धा ते रूप बघून अत्यंत आनंद झाला. भगवान दत्तात्रेयांनी प्रत्यक्ष दर्शन दिले. तिनं ती त्यांची खूप स्तुती केली दत्तात्रेयांची. तेव्हा दत्तात्रय दत्तात्रेयांनी तिचा हात धरला आणि ते म्हणतात की हे जननी, हे आई, हे माते, आता वेळ लावू नकोस, लवकरात लवकर वर माग. तेव्हा त्या सुमतीनं भगवान दत्तात्रेयांना सांगितलं की आपण सत्य बोलणारे आहात. जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा, जो नित्य आहे उदित प्रभात्मा, ज्ञाने जयाच्या नरहो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. असे आनंदरूप असणारे, सत्यरूप असणारे समर्थ सद्गुरू आपण आहात. तेव्हा आपण मला जे जननी म्हणून संबोधन केले ते जननी संबोधन तुम्ही खरं करा. तुमच्यासारखा सर्वगुण संपन्न ज्ञानी, लहानपणीच सर्वांनी नमस्कार करावा, जगद्वंद्य असा पुत्र मला व्हावा. आपणच माझ्या पोटी पुत्र रूपानं अवतार घ्या, पुत्र रूपाने जन्म घ्या, माझे पुत्र तुम्ही व्हा. भगवान दत्तात्रय मनामध्ये विचार करतायत की आता अवतार घेण्याची वेळ आलेली आहे. माझ्यासारखं कोण आहे? एकमेव अद्वितीय ब्रह्म, त्याच्यासारखं दुसरं कोणीच नाही आहे, तोच फक्त आहे, दुसरं कोणीच नाही आहे. त्यांनी सांगितलं की तुला पुत्र होईल, बालपणीच जगद्वंद्य होईल, ज्ञानी असेल, ज्ञान्यांच्या मध्ये सुद्धा अतिवरिष्ठ असा तो असेल, <clears throat> अतुर्बळी असं म्हटलं. परंतु तुम्ही काय करा, तो जसं म्हणेल तसं तुम्ही वागा, त्याच्या विरुद्ध तुम्ही, त्याच्या मनाविरुद्ध तुम्ही वर्तन करू नका, मग तो तुमच्याजवळ राहणार नाही. भगवान दत्तात्रय अंतर्धान पावले, गुप्त झाले. मग हिच्या मनामध्ये असा विचार आला, अरे म्हटले श्राद्धाचं अन्न आपण केलेलं ते ब्राह्मणांना न देता आपण अतिथीला दिलं, आपल्या पतीची आपण परवानगी घेतली नाही, पतीची परवानगी न घेता हे कार्य आपण केलं. तेवढ्यात अपळराज आले पती, तिने त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं की भगवान दत्तात्रय आले आणि त्यांना मी भिक्षा दिली. आज आपण नसताना घरी आपली आज्ञा न घेता मी जे श्राद्धाला केलेलं जे अन्न आहे ते अन्न मी अतिथीला घातलं. अपळराज म्हणतायत की तू फार चांगलं केलंस. कर्म आपण करायचं, परंतु कर्म केल्यानंतर ते कुणाला अर्पण करायचं? श्राद्धामध्ये आपण काय करतो? ब्रह्मार्पणम ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेव गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना हरिर्दाता हरिर्भोक्ता हरिरन्नम प्रजापती हरिर्विप्र शरीरस्थो भुंक्ते भोजयते हरि हरि चतुर्भिश्च चतुर्भिश्च द्वाभ्याम पंचभिरेव च हूयते च पुनर्द्वाभ्याम शमे विष्णू प्रसीदति. ते जे श्राद्ध केलेले जे कर्म आहे ते कर्म करून आपण अर्पण कोणाला करतो? त्या हरीला, त्या विष्णूंना अर्पण करतो. मग तेच प्रत्यक्ष विष्णू येऊन जर ते अन्न ग्रहण करत असतील तर श्राद्ध पूर्ण झालं, वेगळं श्राद्ध करायची आवश्यकता नाही.
कर्म करावे विष्णूंच्या नावी आणि नंतर कर्म झाल्यानंतर ते पुन्हा विष्णूंनाच अर्पण करायचं. आणि प्रत्यक्ष विष्णू येऊन जर ते अन्न स्वीकारत असतील तर पुन्हा श्राद्धाची आवश्यकता काय? त्यांनी काय केलं, ते जे शेष अन्न आहे ते शेष अन्नानं पुन्हा श्राद्ध सगळं पूर्ण केलं. आणि भगवान दत्तात्रेयांनी दिलेल्या वराप्रमाणे ही जी सुमती आहे ही सुमती आता गर्भवती झाली. गुरुचरित्रामध्ये त्याचा फार उल्लेख नाही आहे, परंतु प्रत्यक्ष परब्रह्म ज्या स्त्रीच्या गर्भात आहे त्या स्त्रीचा आनंद काय असेल आपण विचार करू शकतो. थोडा विचार करूया. तिची अशी अवस्था झाली की आपणच ब्रह्म आहोत, सदैव आत्मरत आत्मक्रीड अशी तिची अवस्था आहे. ती जी बोलती आहे ते प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय तिच्या तोंडातून बोलतात. संपूर्ण जगत जे आहे, जे जगत भगवान दत्तात्रेयांच्या आगमनाची प्रतीक्षा करते. गुरुचरित्रकार वर्णन करतात की नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले. दिवस कोणता आहे? भाद्रपद शुद्ध चतुर्थी, गणेश चतुर्थीचा दिवस आहे. चित्रा नक्षत्र, तूळ रास, सिंह लग्न असा सुंदर दिवस श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माकरता भगवान दत्तात्रेयांनी निवडला. आणि सूर्योदयाला या संपूर्ण जगतातला अंधाराचा अज्ञानाचा अंधकार नष्ट करण्याकरता, ज्ञानाचा प्रकाश पसरवण्याकरता भगवान दत्तात्रेयांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपानं अवतार धारण केला. सात वर्ष पूर्ण झाली आणि आठव्या वर्षी श्रीपाद श्रीवल्लभांचं श्रीपाद श्रीवल्लभांचं उपनयन केलं, मुंज केली. आणि मुंज केल्याबरोबर यांनी चारीही वेद तोंडपाठ म्हणायला सुरुवात केली. शास्त्र, न्याय, वेदांत सर्व काही सांगू लागले. मोठमोठे विद्वान शास्त्री, न्यायाचा अभ्यास करणारे, वेदांताचा अभ्यास करणारे, वेदांचा अभ्यास करणारे, वेद शिकणारे सगळे यायला लागले. आणि या आठ वर्षाच्या मुलाकडून ते ज्ञान मिळवू लागले. दत्तात्रेयांनी सांगितलेले की लहानपणीच तो जगदवंद्य होईल. तसेच हे श्रीपाद श्रीवल्लभ सोळा वर्ष पूर्ण झाले आणि सोळाव्या वर्षी ह्या अपळराजनी आणि सुमती मातेनं त्यांच्या विवाहाचा विषय काढला. विवाहाचा विषय काढल्याबरोबर श्रीपादांनी सांगितलं की म्हणले आम्ही विवाह करायला तयार आहोत, परंतु विवाह करता मला वैराग्य स्त्री द्या. वैराग्य स्त्रीशीच फक्त मी विवाह करू शकतो, अशी स्त्री असेल तर आणा, कारण आम्ही तपस्वी आहोत, आम्ही ब्रह्मचारी आहोत. सर्व स्त्रिया ज्या आहेत त्या सर्व स्त्रिया आम्हाला मातेप्रमाणे आहेत. आम्हाला तपश्चर्या करायची आहे, आम्ही तपस्वी आहे, ब्रह्मचारी आहोत. आता आम्ही तपश्चर्या करण्याकरता, तीर्थयात्रा करण्याकरता उत्तरेकडे जाणार आहोत. तेव्हा या सुमती मातेनं आणि अपळ राजाने विचार केला की भगवान दत्तात्रेयांनी काय सांगितलं की तो जसं म्हणेल तसं तुम्ही वागा, परंतु याला सोडण्याचं पण मन होईना दोघांचं. हे तर आज्ञा मागा लागले तपश्चर्या करण्याकरता जायला. मग ही सुमती म्हणते की आमची अशी इच्छा होती की तू म्हातारपणी आमचं रक्षण करावंस. मला कित्येक मुलं झाली, परंतु ती सगळीच मरण पावली. आता ही जी दोन राहिले त्या दोन्हीतला एक आंधळा आहे आणि एक पांगळा आहे. एकाला दिसत नाही, एकाला चालायला येत नाही. तू जर असा निघून गेला तर या दोघांना कोण सांभाळणार, आम्हाला दोघांना म्हातारपणी कोण सांभाळणार? असं म्हटल्याबरोबर श्रीपाद श्री वल्लभांनी त्या दोन्ही मुलांच्याकडं म्हणजे आपल्या भावांच्याकडं अमृत दृष्टीनं बघितलं. त्याबरोबर ते दोघंही अतिशय दैदिप्यमान असे झाले. एकाला चांगलं दिसायला लागलं, दुसरा चालायला लागला. दोघंही वेद म्हणायला लागले, शास्त्री पंडित झाले. आणि श्रीपाद श्री वल्लभांनी सुमती मातेला आणि अपळ राजाला सांगितलं की हे हे जे दोन मुलं आहेत तुमची, माझे भाऊ आहेत, हे अत्यंत विद्वान होते, तुमची पूर्ण सेवा करते आणि तुम्ही पुत्र पौत्र नयनी पहा, इतकं तुमचं आयुष्य असेल आणि हे लोकांमध्ये अत्यंत सौख्य भोगाल तुम्ही.
आणि माझ्या जन्माचं निमित्त झाला, त्यामुळं तुम्हाला अंतिम उत्तम प्रकारची सद्गती प्राप्त होईल, तुम्ही काय काळजी करू नका. असा वर श्रीपाद श्रीवल्लभांनी सुमती मातेला आणि आपळ राजांना दिला. ते दोन भाऊ येऊन नमस्कार करायला लागले, त्यांच्या मस्तकावर हात ठेवला, त्यांनाही दोघांना आशीर्वाद दिला आणि श्रीपाद श्रीवल्लभ काशीला गेले. काशीला गेले. काशीमध्ये काही दिवस राहून तपश्चर्या करून पुन्हा पुढे बद्रीनाथला गेले. बद्रीनारायणाचं दर्शन घेतलं आणि बद्रीनारायणाचं दर्शन करून सगळ्या उत्तरेतल्या तीर्थांना स्नान करून दर्शन घेऊन भक्तांच्यावर कृपा करून भक्त लोकांना मार्ग दाखवून ते फिरत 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 गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी आले. या ठिकाणी हा पाचवा अध्याय पूर्ण होतो. ह्या पाचव्या अध्यायामध्ये सिद्धांनी नामधारकांना दत्तात्रेयांच्या नंतरचा जो पहिला अवतार आहे, या पहिल्या अवताराचं, श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारांचं अवताराची जी कथा आहे ती कथा सांगितली. या ठिकाणी आपण आपल्या वाणीला विश्राम देऊ आणि पुढच्या भागामध्ये या अध्यायाचा थोडासा विचार आपण करू. श्री गुरुदेव दत्त.